बिग टीव्ही मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टी मराठी मी तृप्ती कदम पाहूया ठळक पाहुई व्यक्त करावा नमस्कार आज सांगलीमध्ये एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नि उपस्थित राहताना आज पहिल्यांदा मला आनंद होत नाही लाडांना एक महिला म्हणून इथे बोलत असताना या व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय शिकांत शिंदे साहेब आव्हाड साहेब अमोल कोल्हे साहेब टोपे साहेब उपस्थित मोहिते साहेब सन्माननीय लक्ष्मण ढोबळे साहेब माननीय बिरुगावकर वाटेगावकर साहेब आणि उपस्थित सर्व सांगलीकर जेव्हा हे वक्तव्य माझ्या कानावरती आलं मी त्यावेळेस संभाजीनगरमध्ये होते आणि संभाजीनगरमध्ये असताना मला एका पत्रकाराने फोन केला की सक्षणाताई गोपीचंद पडळकर आज असं बोलले म्हणलं काय बोलले ते मी फार त्यांना अलीकडे महत्व देत नाही त्यांना महत्व देण्यात पत्ते मोठे नाहीत म्हणले गली नहीं इन्सान है म्हणून मी त्यांना बोलले तरी काय अहो म्हणे तुम्ही बघा ते काय बोलले मी बघितलं आणि तर बसलेल्या महिलांना सांगते मला असं वाटलं ती शिवी जयंत राजाराम पाटील साहेब यांना नसून महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम महिला भगिनींना होती कारण इथे उपस्थित पुरुष सगळे भाषण करतील आज इथे सगळी संख्या जास्त आहे मी की आज मी काय काय बोलू बोललं पाहिजे स्टेजवरती बोलते अरे तुम्हाला होण्यासाठी प्रत्येक आई करावी लागते गोपीचंद पडळकरांना मला विचारायचंय देवेंद्रजींना मला विचारायचंय महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही ह्या महिला मुली आवडसाहेब बोलायला तयार होत नाहीत अलीकडे शिंदे साहेब कोणीही सोशल मीडियावर व्यक्त होत नाही मागे देसाई होतात का सांगा तुम्ही सुद्धा मला म्हणता सक्षणा जपून तुला फार ट्रोल करतात पण मी त्यांना सांगते ट्रोल करणाऱ्यांना घाबरणारी हो ना, ना मी नाही जसा धनगर समाजामध्ये बापू वाटेगावकर साहेब होऊ शकतात एक मुलगी सुद्धा वाटेगावकर होईल तुम्ही हिशोबात राहायचंय आणि मला बोलताना काही वाटणार नाही या गोष्टीच मी कधी कुठल्या गोष्टीसाठी माफी मागत नाही बोलले बोलले एक बार ठोक द्या तर ठोक द्या बातम्या पिछे जरूरत जर नाहीये हे करा, थे करा, करा ते करा नाही करत मी माझं ते मत असत माझं वैयक्तिक मत आहे भीमाचा पुणे श्लोक अहिल्या देवीचा आताच्या वयासने उल्लेख केला त्या अहिल्या देवीने फक्त माहेश्वर इंदोर आणि तुमच्या चौंडी मध्ये काम केलेलं नाही मला अभिमान आहे असे तू हिमाचल जम्मू पासून ते काश्मीर पर्यंत आसाम पासून ते महाराष्ट्रापर्यंत अहिल्या देवींच काम आहे हे शिकवलं अहिल्या देवीनी आम्ही चांग रे चांग म्हणतो रोहित चांग चांगबल म्हणजे आधी तुमचं चांग मग माझं चांगबल उद्या अशा समाजातले आम्ही लोक आहेत ही भाषा सहन कशी करायची लोक बाईट घेत असताना मला वाईट वाटायचं ही काय भाषा आहे लोकांनी घोषणा दिला अमर रहेमर अमर रहे मला सूचना करायच्या तरुणांना अरे अमर रे अमरे बापू तर अमर आहेतच परंतु स्वर्गीय कुसुमताई राजाराम बापू पाटील अमर रे ही घोषणा द्या तुम्ही तुम्ही नेहमी जयघोष करताना आज घटस्थापना होते नवरात्रीचा उत्सव होतोय कशाला करता हो नवरात्र तुम्हाला आई बहिणींची किंमत नाही आई बहिणीचा इज्जत नाही कशाची नवरात्र करता तुम्ही एका महिलेला ढकलून द्यायचं एका महिलेची सगळी वस्त्र हराण करायचे चारित्र्य हरण करायचं कशाची करता तुम्ही नवरात्र गोपीचंद तू आमदार उद्या भविष्यात गँग मला फोन करत होते काय बोलू नका बघा हे अशे खूप आडवे करून पुढे जाणारी मुलगी आहे मी हा आमचा इतिहास आहे टोपे साहेब आवारसाहेब आटकेपार झेंड्याचा अटक हे अफगाणिस्तान मध्ये त्या अटक किल्ल्यावरती आमच्या मल्लारा होत उत्तर सुद्धा आम्ही द्यायला आलेलो आहे मी, मी काय माननीय जयंत पाटील साहेबांसोबत काम केलेलं आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली साडे सात वर्ष मी प्रदेश अध्यक्ष म्हणून काम केलंय मला त्यांचा स्वभाव माहिती आहे मला त्यांनी सांगितलं होतं सक्षणा तुझे वडील आजारी आहेत आवड साहेब माझे वडील आजारी आहेत अश्विनी हॉस्पिटल मध्ये आहेत ऍडमिट आहेत डॉक्टर अनुपम शाह त्याच्यावरती लंके साहेब ट्रीटमेंट करतायत पण माझे वडील माझे अण्णा मला म्हणले वान सक्षणा तू थांबू नको जा ही भाषा योग्य नाही मी तुला राजकारणामध्ये ठीक आहे आपला वारसा नाही आपला पिंड नाही पण तू जा जे चूक आहे त्याला चूक मान याच्यासाठीच मी तुला राजकारणात पाठवलेला आहे आणि म्हणून मी तो उपस्थित आहे तुम्हाला सांगते तुम्ही राम प्रभु प्रभू अरे सीतेचा का करत नाही तुम्ही भारतीय जनता पार्टीला विचारायचंय म्हणून संतांनी म्हणले राम म्हणू राम नाही नाही सीतेच्या तोलाचा राम म्हणू राम नाही नाही सीतेच्या तोलाचा सीता माई हिरकणी राम हलक्या दिलाचा अरे कोणी सांगितलं म्हणून काही बोलणारा हकलून देणारा आमची सीता आधुनिक मला जरा बोलू द्या एकच महिला आहे मी बोलणार आहे आणि मला सांगायचंय वाट बघू नका की द्रौपदीच वस्त्रहरण होत श्रीकृष्ण साडी घेऊन येतील आजकालच्या महिलांनी काकू स्वतःच वस्त्रहरण स्वतः हातात कोयतात घेऊन करायचं असत त्यांना रोखायचं असत कोणाची वाट बघायची नसती आणि पुरुष कोणीतरी माझी बाजू गरज नाही महिला मुलींना सांगा हातात तलवारी तयार ठेवा आणि स्वतःचा श्रीकृष्ण स्वतः बना आज कुसुम ताईंना ती शिवी होती महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींना ती शिवी होती मला माहीत नाही उद्या मला कुणाची ओढ पडतील कुणाची नाही पडतील बरेच लोक माझे कान टोसतात कशाला बोलते तुला हे लोक मत देणार नाही तू त्या त्यांना सांगते मी महाराष्ट्राची मराठी मुलगी आहे चुकला की ठोकला हा माझा प्राण आहे आणि आम्ही घाबरणार नाही मराठवाड्यातून येते मराठवाड्याची माती तुम्हाला माहित आहे हॉट आहे तर हॉट आहे आम्ही हॉटच लोक हॉट म्हणजे त्या अर्थाने हॉट नाही तापलेलं वातावरण आहे आणि म्हणून सांगते चुकला की ठोकला मराठवाड्याचा जर गोपीचंद पडळकरांनी ना घरच्यांची सुद्धा काळजी करू नका आज तुमची लक्तरे शिवर टांगली जात आहेत महाराष्ट्रामध्ये बीजेपीला हे मान्य आहे का तुम्ही भारत माता म्हणता कशाला भारत माता म्हणता स्त्रीचा तुम्हाला सन्मान नाही जाता जाता एवढंच म्हणेन सिर्फ हाथों में खंजर ही नाही आंखों में पाणी होना चाहिए और जयंत पाटील साहेब आपके लिए दुश्मन भी खानदानी होना चाहिए जय हिंद जय महाराष्ट्र